आज सकाळी महाराष्ट्राच्या राजकारणात असं काही घडलं की संपूर्ण राज्याचं लक्ष एकाच पक्षाकडे लागलं. दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येणार का? कारण वर्षानुवर्षाची सत्ता संघर्ष, नातेसंबंध आणि राजकीय डावपेच यांचा केंद्रबिंदू असलेला पवार कुटुंबाभोवती पुन्हा एकदा प्रचंड हालचाली सुरू झाल्या. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष शरद पवारांच्या नेतृत्वाखाली उभा राहिला, वाढला, सत्तेत आला. पण दोन हजार तेवीस नंतर तोच पक्ष दोन भागात फुटला. एकीकडे शरद पवार तर दुसरीकडे अजित पवार. घड्याळ एकच पण दिशा वेगळी आणि त्या फाटाफुटीने कार्यकर्त्यांपासून नेत्यांपर्यंत सगळ्यांनाच अस्वस्थ केलं. अजित पवारांनी सत्तेत जाण्याचा निर्णय घेतला, स्वतंत्र गट उभा केला आणि तेव्हापासून राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाच्या चर्चा सुरू झाल्या. सुरुवातीला दबक्या आवाजात, नंतर हळूहळू उघडपणे. महापालिका निवडणुका, जिल्हा परिषद निवडणुका, कार्यकर्त्यांचा दबाव, स्थानिक नेत्यांचे घुसमट या सगळ्यांमुळे एक विचार पुन्हा आकार घेत होता की घड्याळ पुन्हा एक व्हावं. अजितदादांची हीच इच्छा होती आणि शरद पवारांनाही त्याला फारसा विरोध केला नव्हता. जयंत पाटील आणि इतर वरिष्ठ नेते या सगळ्यात मध्यस्थी करत होते. चर्चा सुरू होत्या, बैठकांवर बैठका होत होत्या आणि असं म्हटलं जात होतं की निर्णय फार दूर नाही. पण राजकारणाला देखील हादरवणारी घटना घडली आणि अजित पवार यांचं अकाली निधन झालं. हा फक्त एका नेत्याचा मृत्यू नव्हता, तर राष्ट्रवादीच्या भवितव्यावर पडलेला मोठा आघात होता. पक्ष हादरला, कार्यकर्ते सुन्न झाले आणि त्याचवेळी राजकीय घडामोडींना वेग आला. वर्षा बंगल्यावर अचानक नेत्यांची गर्दी झाली. छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनंजय मुंडे हे सगळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी सव्वा तास चर्चा करत होते. दरवाजा बंद, बाहेर फक्त तर्क वितर्क. आणि त्याचवेळी एक धक्कादायक बातमी समोर आली की सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. हा निर्णय इतका अचानक होता की शरद पवारांनाही त्याची कल्पना नव्हती. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी शरद पवार पत्रकार परिषदेला बसले. शांत चेहरा, पण शब्द प्रचंड वजनदार. त्यांनी स्पष्ट केलं की सुनेत्रा पवारांच्या शपथविधीबद्दल मला काहीच माहिती नव्हती. हा त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत निर्णय आहे, माझ्याकडे कोणतीही अधिकृत माहिती नव्हती. पण खरी खळबळ तेव्हा उडाली जेव्हा पत्रकारांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का असा प्रश्न विचारला आणि शरद पवारांनी मोठा गौप्यस्फोट केला. त्यांनी सांगितलं की अजितदादा आणि जयंत पाटील यांच्यात सकारात्मक चर्चा झाली होती. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलीनीकरणाचा निर्णय बारा तारखेला जाहीर होणार होता. हे एक वाक्य नव्हतं, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवणारं विधान होतं. म्हणजेच जर अजित पवार यांचं निधन झालं नसतं तर आज चित्र वेगळं असतं का? घड्याळ पुन्हा एक झालं असतं का? राष्ट्रवादी पुन्हा एक संघ झाली असती का? शरद पवार म्हणाले की मी त्या चर्चेत नव्हतो, पण चर्चा सुरू होती. आणि इतकंच बोलणं पुरेसं नव्हतं, कारण त्यातून स्पष्ट संकेत मिळाले की विलीनीकरणाची प्रक्रिया अंतिम टप्प्यात होती. आज परिस्थिती अशी आहे की एकीकडे भावनिक वातावरण आहे तर दुसरीकडे थंड डोक्याने चालणारी राजकीय गणित आहे.
अजितदादांची इच्छा होती राष्ट्रवादी एकत्र यावी आणि शरद पवारांनीही स्पष्ट केलं की आमची ही इच्छा होती, पण आता निर्णय कोण घेणार, वरिष्ठ नेते, पक्ष संघटना की काळ, हा प्रश्न अनुत्तरित आहे. बारा तारखेला जो निर्णय होणार होता तो फक्त पुढे ढकलला गेला आहे का की कायमचाच थांबला आहे हे अजून कोणालाच माहीत नाही, कारण राजकारणात जे थांबतं ते संपत नाही. आणि म्हणूनच आजचा खरा प्रश्न एवढाच नाही की राष्ट्रवादी एकत्र येणार का, तर खरा प्रश्न आहे की पवार युगातील पुढचा अध्याय कोण लिहिणार. ही कथा अजून संपलेली नाही, कारण राजकारणात शेवटचं पान कधीच आधी लिहिलेलं नसतं आणि त्यामुळेच पुढील काही दिवस महाराष्ट्राच्या राजकारणासाठी अत्यंत निर्णायक ठरणार आहेत. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.